शिक्षकांसंबंधी जर का भीती असेल, काही कडक असतील, काही प्रेमळही असतील, पण काही वेळेला जर का असं असेल की भीती काही पालकांची, पालक मुलांना रादर भीती वाटते की अरे हे ओरडतील किंवा, तर अशा वेळेला आई-बाबांनी काय करायला पाहिजे?
हो. हो. नाही, हे तर खूपदाच घडतं.
हं.
homework जर झाला नाही तर अ, नुसत्या भीती नाही तर पोटात ॲक्चुअली म्हणजे खरं-खरं पोटात दुखणं किंवा ताप येणं किंवा दुसऱ्या दिवशी परीक्षा आहे म्हणून शाळेतच जावंसं न वाटलं, ह्या सगळ्या मुलांच्या दृष्टीने विचार केला तर खूप मोठ्या भीती आहेत.
हो. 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 बरोबर.
म्हणजे मुलांचा homework इन्कम्प्लीट राहू नये या प्रोजेक्ट इन्कम्प्लीट राहू नये म्हणून खूप आधीच काळजी घेतात, खूप खबरदारी घेतात.
हो. हं.
पण या सगळ्यात आपण मुलांचा homework करून घेऊ, मुलांनी पण आपलं-आपलं करायला हवंय आणि त्यांना त्याच्यात ती सवयच लागत नाही बऱ्याच मुलांना, की आपण आपली जबाबदारी आहे आणि आपण हे वेळेवर करायचंय.
करायचे. बरोबर.
नाही तर मग टीचरला तशी कल्पना दिली पाहिजे, की आज या-या कारणामुळे homework राहिलेला आहे. पण हळू-हळू मुलांना तेही कळतं, की आपलं आपण नाही homework करायचा, की आई चिठ्ठी देते दुसऱ्या दिवशी. त्यामुळे ह्याचा एक मध्य गाठूनच आपल्याला एक नीट टाईमटेबल आखूनच आपल्याला ह्या गोष्टी करायला लागतात, की homework आपल्याला कंप्लीट करायचाच आहे.